नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मिश्र डाळीचे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहे. एकदम हेल्दी आणि पौष्टिक आजच्या आपली रेसिपी आहे. त्यात आपण भरपूर प्रमाणात भाज्या पण टाकणार आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या डाएटला पण यूज करू शकता हा ब्रेकफास्टची रेसिपी, किंवा तुमच्या मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता, किंवा सकाळच्या तुमच्या नाश्त्याला पण ती बनवू शकता. अशी आपली आजची नाश्त्याची रेसिपी आहे. चला तर मग मिश्र डाळीचे आप्पे बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मिश्र डाळीचे आप्पे बनवायला मी ह्या पाच डाळी घेतल्या आहेत, सर्व सेम प्रमाणात घेतल्या आहेत. ही चणा डाळ आहे एक वाटी, ही लाल मसूरची डाळ आहे एक वाटी, ही उडदाची डाळ आहे एक वाटी, ही तुरीची डाळ घेतली एक वाटी, ही मुगाची डाळ आहे पिवळी एक वाटी. ह्या सर्व डाळी मी स्वच्छ धुवून एका भांड्यात घेणार आहे. सर्व मिक्स करून घ्यायच्यात एका भांड्यात आणि त्याला चार ते पाच वेळा स्वच्छ पाणी येईपर्यंत धुवून घेणार आहे, कारण डाळींना थोडी पावडर वगैरे असते म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हे चार ते पाच वेळा मी छान धुवून घेतल्या आहेत डाळी स्वच्छ. आता याच्यात थोडं जास्त प्रा पाणी ठेवायचं आहे, कारण डाळी भिजल्या की पाणी सर्व ऑब्झर्व होतं. आता याला झाकून मी चार ते पाच तास ठेवणार आहे. चार ते पाच तास झाले, चांगल्या डाळी आपल्या भिजल्या आहेत, नरम झाले आहेत.
आता ह्याला आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे बारीक. एका मिक्सरमध्ये पाणी काढून मी वाटून घेते. पाणी जास्त घालायचं नाही आहे, थोडं थोडंसंच घालायचं आहे पाणी. जास्त डाळ आहे, मी दोन पोर्शनमध्ये वाटून घेणार आहे. हे पहिल्या पोर्शनमध्ये वाटताना मी ह्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकते, मोठ्या आलं टाकते, आलं अर्धा इंच, आणि हे सर्व पेस्ट करून घेणार आहे. छान अशी बारीक पेस्ट करून घेतली आहे मी. आता ही पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. एका भांड्यात काढून घेते मी. सर्व पेस्ट काढून घेतली मी. आता अजून एकदा आपल्याला लावायची आहे उरलेली डाळ. आता बाकीची सर्व उरलेली डाळ मी आता एकदाच लावून घेते. ही दोन बॅचेसमध्ये करून वाटून घेतली आहे. आता ही पण थोडंसं पाणी घालून वाटून घेतली आहे मी. थोडंसंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता ही पण आपण ओतून घेऊया भांड्यामध्ये. असं सर्व डाळ आपली वाटून झाली. थोडी त्याला आपण फेटायचं आहे चमच्याने, म्हणजे आपलं पीठ थोडं हलकं होतं, कारण आपण इनो वगैरे काही वापरणार नाही आहे. दोन चमचे दही टाकले मी याच्यामध्ये, दही पण फेटूनच टाकलं आहे. ते टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला. छान हलकं असं दिसतंय आपलं मिश्रण. जेवढं तुम्ही फेटाल तेवढं मिश्रण हलकं होतं. आता हे छान फेटून झाले. आता याला आपण बाजूला ठेवूया दहा मिनटं. तोपर्यंत आपण त्यात घालायच्या भाज्या ब परतून घेऊया. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल टाकते एक ते दीड चमचा. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी चांगली तडतडायला द्यायची आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं एक चमचा. जिरं तडतडलं चांगलं की एक कांदा कापला आहे मी हा बारीक, तो टाकते. कांदा आपल्याला जास्त लाल नाही करायचा आहे, फक्त त्याचा कच्चटपणा जाईपर्यंतच परतायचं आहे. मटार टाकते अर्धी वाटी.
शिमला मिरची टाकली आणि बटाटा आणि गाजर किसून घेतलं आहे मी आणि बटाटा एकदम बारीक कापून घेतला आहे, ते सर्व टाकले आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. अर्धा चमचा हळद टाकते. हळद आपल्याला तेलावरच टाकायचे कारण त्यांनी रंग छान येतो आपल्या आप्याचा. तेलावर कधी पण हळद टाकली की छान रंग येतो. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे अजून एकदा. आता हे आपलं पीठ आहे तयार, त्याच्यामध्ये मी हे सर्व मिश्रण ओतणार आहे. सर्व मी ह्याच्यात ओतून घेते आता. बारीक कोथिंबीर कापली मी, एक मूठभर टाकले कोथिंबीर. कोथिंबीर तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे, कमी जास्त टाकू शकता. तर हे सर्व मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं किती हलकं झालं आहे मिश्रण तुम्ही बघू शकता, छान हलकं झालं आहे ते फेटल्यामुळे. याच्यात काही गरज नाही आहे इनो किंवा बेकिंग सोडा, बेकिंग पावडर टाकायची. आता ह्याच्यात थोडंसं आपलं मिश्रण घट्ट झालं आहे म्हणून मी मिक्सरचं भांडं धुवून ठेवलेलं पाणी थोडंसं टाकलं आहे त्यात, अर्धी वाटी टाकलं आहे, म्हणजे आपली थोडी कन्सिस्टन्सी पातळ होईल कारण जास्तच घट्ट झालेलं. ते सर्व पाणी टाकून मिक्स करून घेते. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यात मीठ टाकते मी चवीनुसार, एक चमचा टाकला आहे, छोटा आहे चमचा माझा, ते टाकून मिक्स करून घेणार आहे. मीठ सर्व ठिकाणी व्यवस्थित लागायला पाहिजे म्हणून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. परत थोडंसं फेटून घेते मी दोन मिनटं. असं आपलं आप्पेचं बॅटर रेडी आहे. आता आप्पे पात्र ठेवलं आहे मी गॅसवर आधीच तापायला. आप्पे पात्र आपलं तापलं आहे, त्यात थोडं थोडं तेल टाकते मी, दोन दोन थेंबच टाकते तेल, जास्त तेल नाही वापरत आहे मी.
आता हा चमचा मी घेतला आहे छोटा मापाचा, याच मापाने आपल्याला एक एक चमचा टाकायचा आहे त्यात मिश्रण. जास्त वरपर्यंत नाही भरायचे कारण आपले आप्पे छान फुलतात, मग ते अजून वर येणार. आता हे तूप टाकते मी वरून थोडं थोडं, एक चमचा तूप घेतलं आहे, सगळ्यामध्ये थोडं थोडं टाकते. तूप घालून झाल्यावर झाकण ठेवते मी एक मिनटं, एक ते दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटं झाले तर झाकण काढते. वरून छान आपले आप्पे झालेत, खालून पण छान गुलाबी रंगावर झालेत आपले आप्पे. त्याला पलटून घेऊया, सर्व आप्पे पलटून घेते मी. चमचा पण छोटाच घ्यायचा आहे मापाचा, म्हणजे बरोबर पटकन पलटी होतात ते, आप्याच्या मापाचा चमचा असेल तर. असे सर्व आप्पे पलटून घेतलेत मी. आता दुसऱ्या साईडने पण छान आपण त्याला भाजून घेऊया. दुसऱ्या साईडने पण छान भाजले आहेत, दोन्ही साईडने झालेत आपले आप्पे. आता हे काढून घेते सर्व. आता परत दुसऱ्यांदा घालते मी, थोडं थोडं तेल टाकते, दोन दोन थेंब तेल तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त पण टाकू शकता तुम्ही, मी कमी तेलातच करते. आता एक एक चमचा मिश्रण टाकून घ्यायचे सर्व आप्पे पात्रामध्ये. मधलं मी लास्टला घालते कारण मधला लवकर भाजला जातो, मध्ये गॅसची फ्लेम जास्त लागते म्हणून. सर्व टाकले. आता याच्यावर थोडं थोडं मी तूप टाकते. तूप पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकायचे, कमी जास्त करू शकता. आता झाकण ठेवते मी, दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे. दोन मिनटं झाले, आता झाकण काढून बघूया. वरून पण छान आपले स्टीम झाले आप्पे आणि खालून पण छान खरपूस भाजले. आता याला पलटी करून घेऊया. सर्व आप्पे पलटून घेते मी. सर्व पलटी करून झाले. तर दुसऱ्या साईडने पण आपले छान झाले. आता सर्व काढून घेते मी हे आप्पे. आता हे चटणी बनवायला मी कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतला आहे, अर्धा इंच आलं घेणार आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत थोडी आणि हे लिंबू घेतलं आहे. पुदिन्याची आपण चटणी करायची आहे म्हणून लिंबू वापरते, म्हणजे लिंबू टाकला की पुदिन्याची चटणी काळी पडत नाही, नाहीतर लगेच काळी पडते पुदिन्याची चटणी. आता हे सर्व स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. आता मिक्सरच्या भांड्यात सर्व घालून मी वाटून घेणार आहे. मीठ टाकते चवीनुसार आणि हे प्यायचं पाणी, स्वच्छ पाणी टाकलं आहे अर्धा कप. आता याची बारीक पेस्ट करून घेऊया. छान हिरवी झाली आपली चटणी. एका भांड्यात काढून घेते तिला. असे आपले आप्पे रेडी आहेत. रंग पण किती छान आला आहे आणि छान फुलले पण आहेत आपले आप्पे. बघू शकता तुम्ही. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि अशी हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी करून पण बघा.